आता त्यातला एक गुन्ह्यात मी एक वर्ष मी हद्दपार होतो. आयुक्तांनी माझ्या हद्दपारी रद्द केली. आयुक्तांनी सांगितले की हद्दपारी बेकायदेशीर आहे. आता मी आठवडा झालं इथल्या ता ह्या तालुक्यातच नाही, मी दुसरीकडे होतो. एक आठवडा झालं. तुम्हाला तुम्हाला माहीत असेल, एखाद्या माणसाला बाबा कुठली कारवाई करायची असेल तर त्याला बाबा आधी नोटीस द्यायला पाहिजे, त्याचं म्हणणं मागून घेतलं पाहिजे. माझं म्हणणं घ्यायला पाहिजे का नाही? काहीच नाही, माझ्या हद्दपारी.
सामाजिक कार्यकर्ते प्रमोद मांडवे यांच्याबद्दल महसूल खात्याने प- प्रांत ऑफिसने हद्दपारीची नोटीस दिलेली आहे, पण ही पूर्णतः चुकीची नोटीस आहे आणि हा एक प्रकारचा अन्याय आहे आणि ही लोकशाही आता कुठंतरी राहिली नाही आणि ही हुकुमशाहीचा एक प्रकार इथं कडेगाव तालुक्यात झालेला आहे. याचा आम्ही सर्व सा सामाजिक कार्यकर्ते प्रमोद मांडवे यांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभे आहे आणि याचा सगळेजण आम्ही निषेध करतो.
काल एक नोटीस आली. या कडेगाव तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते शिवशक्ती या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपले एक वेगळं वलय निर्माण करणारे प्रमोद मांडवे यांना हद्दपारीची नोटीस आली. हीच हद्दपारी त्यांच्यावर हद्दपारी ही तीन वर्षापूर्वी झाली होती आणि त्यात गुन्हे तीनच होते. मात्र आजच्या नोटीसमध्ये त्यांनी पाच गुन्हे नोंद केलेले आहेत. मुळात तीनच गुन्हे आहेत आणि ह्यांच्यापेक्षा जो वरिष्ठ असतो, जो विभागीय आयुक्त, त्या विभागीय आयुक्तानं त्यांची जी एक वर्षाची हद्दपारी ग गैरसमजुतीतून आणि इथल्या स्थानिक प्रशासनाच्या चुकीतून झाली असं जाहीर केलं आणि ती एक वर्षाची हद्दपारी केवळ आणि केवळ सात महिन्यात त्यांनी रद्द केली आणि त्याच गुन्ह्याच्या अनुषंगाने आज येथील प्रांत कार्यालयाने पुन्हा एकदा हद्दपार केलेला आहे. त्यांना <clears throat> आम्ही सारे संविधानप्रेमी याच माध्यमातून त्यांना सांगतो की ऐन निवडणुकीच्या धामधुमी धामधुमीत तुम्ही जी हद्दपारी केली, तुम्ही कुठल्या प्रस्थापित पुढाऱ्याचं ऐकून जर हे करत असाल तर एवढंच तुम्ही ध्यानात ठेवा, आम्ही सारे संविधानप्रेमी आहे. सामाजिक चळवळीतून उदयाला आलेलं सगळं इथली नेतृत्व आहेत आणि जर तुम्ही प्रस्थापितांचं ऐकून जर काय करायला जात असाल तर हे प्रस्थापित फक्त पाच पाच वर्षासाठी आहेत आणि आम्ही इथे आयुष्यभर आहे, तुम्हाला नोकऱ्या करून देणार नाही. ही आमची आज तुम्हाला जाहीर अशी समज सांगतो. इथून पुढच्या काळात जर तुम्ही असंच काय करत असाल तर याद राखा, हे नेतृत्व हे चळवळीतून उभं राहिलेलं आहे. कुणाच्या दारी चमचा घेऊन भीक मागत उभं राहिलेलं नेतृत्व आहे. स्वतःचं वलय उभं या तालुक्यात निर्माण केलेलं आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय संविधान.
काल मला पोलिसांनी माझ्यावर हद्दपारीची कारवाई दहा दिवसासाठी केलेली आहे, म्हणून काल मला नोटीस दिली. मी आठवडाभर ह्या तालुक्यात नव्हतो. ॲक्च्युली मी कुठल्या कुणाच्या पार्टीत किंवा कुणाच्या मागचा प्रचार आठवडा झाला किंवा महिना झाला केलेला नाही. कुठलाही जाती धर्माला नावं ठेवणारी पोस्ट किंवा जातीभेद निर्माण करणारी, सामाजिक सलोखा बिघडवणारी पोस्ट मी माझ्या सोशल अकाउंटवर नाही. तरीसुद्धा ह्या पोलिसांनी आणि हे प्रांत आहेत रणजित भोसले नावाचे आणि पोलीस निरीक्षक आहेत शेवाळे नावाचे, त्या दोघा लोकांनी कुणाचं तरी ऐकून माझ्यावर दहा दिवसासाठी हद्दपारीची कारवाई केलेली आहे. ह्या लोकांना माहिती आहे की माझ्यावर ह्याच्या आधी एकदा हद्दपारीची कारवाई झालेली होती. ती हद्दपारीची कारवाई विभागीय आयुक्तांनी रद्द केली होती आणि ती कारवाई बेकायदेशीर आहे असं विभागीय आयुक्तांनी म्हटलं होतं. आणि त्याच गुन्ह्यात मला आज डबल यांनी दहा दिवसासाठी हद्दपार केलंय. ह्यांना जनाची नाही तर निदान मनाची तरी लाज पाहिजे की जो माणूस तालुक्यात नाही, ज्या मा ज्या माणसाच्या नावावर मागल्या दोन तीन वर्षात कुठला गुन्हा दाखल झाला नाही, ज्या माणसाने कधी जातीय सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केला नाही, त्या माणसाला कुणाचं तरी ऐकून ह्याला मतदान दे, त्याला मतदान दे, त्याच्या मागं फिर म्हणून मला दबाव टाकायसाठी आज ह्या लोकांनी माझ्यावर हद्दपारीची कारवाई कुठलीही कायदेशीर प्रक्रिया न वापरता केलेली आहे. ह्या लोकांना वाटतंय की हम करे सो कायदा, आमच्या मनात येईल तीच आम्ही करणार, तुम्ही काय करायची ती करा, कुणाची वाकडं करायची ती करा, असं करून ह्या लोकांनी आमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य आणि गोरगरीब लोकांना ही लोक त्रास देत आहेत. पण ह्या लोकांना मी सांगू इच्छितो की तुम्ही कायमस्वरूपी इथं नोकरी करताय, आम्हाला आम्ही पण इथं कायमस्वरूपी राहतोय. पाच वर्षासाठी कुठलाही नेता असतो, पाच वर्षानं त्याचं त्याचं नेते नेतेगिरी संपती, त्याचं संविधानिक पद संपतं, पण लोकही कायमस्वरूपी संघर्ष करत असतात. आणि तुम्ही जर अशा प्रकारे आम्हाला त्रास देत असाल, वैयक्तिक कुणाच्या वैयक्तिक आक्षातून त्रास देत असाल तर तुम्हाला सोडणार नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही काही कसल्याही का कारवाई करायची करा, तुम्ही आता फक्त मला नक्षलवादी किंवा आतंकवादी जाहीर करायचं राहिला आहे. एखाद्या व्यक्तीला किती त्रास द्यावा त्याची पण सीमा असती. एका एका गुन्ह्यात एका माणसाला एकदा शिक्षा होती, पण तुम्ही मला एका गुन्ह्यात दोन दोन तीन तीन वेळा शिक्षा देताय. जरा तरी तुम्हाला लाज वाटली पाहिजे. ज्या शासनाचं खातं आहे, तुमचा पगार आमच्या टॅक्समधनं होतोय, तुम्हाला आम्ही पैसे देतोय म्हणून तुम्ही जगताय, तुमचं कुटुंब आमच्या जीवावर जगतंय आणि तुम्ही त्याच गोरगरीब लोकांच्यावर टांगडं टाकताय. जरा लाज बाळगा आणि अशा प्रकारचा प्रयत्न करू नका. जर तुमच्यात धमक असेल, जर तुमच्यात हिंमत असेल तर समोरासमोर येऊन कारवाई करा. असं कुणाच्या तरी कार ऐकून कुणाच्या तरी खोटं करण्यापेक्षा लोकांना बरोबर घेऊन तू जर या प्रांतांना माझ्यावर कारवाई करायची होती, माझा काय विरोध नाही, कारवाई करू द्या. जर तुम्हाला खरोखर काय वाटतंय त्यात तर कारवाई त्यांनी करायला पाहिजे होती. पण जी गुन्हे नाही ती ती गुन्हे सुद्धा माझ्यावर गवलं गेली ती. आणि एक आप, आप आपल्या देशात लोकशाही आहे, आपल्या देशात संविधान आहे, कुठला पण गोष्टी एखाद्या व्यक्तीला जर कसाबला सुद्धा न्याय मिळवायसाठी शासनानं वकील दिला की कसाबची सुद्धा बाजू कुणी मांड कुणीतरी मांडली पाहिजे. पण ह्या कारवाईत मला डायरेक्ट माझ्यावर ऑर्डर काढल्या. कदाचित ह्या प्रांतांना नॉलेज नाही आणि त्या पोलीस निरीक्षकाला सुद्धा नॉलेज नाही. हे कुणाच तरी खाऊन आल्यात, जे आता लोक इलेक्शनसाठी पैसे वाटतात त्यांची एखादी गट्टी यांना मिळालेली आहे, म्हणून ही लोक मला त्रास द्यायचा प्रयत्न करतात. ह्यांना थोडं तरी नॉलेज पाहिजे बाबा, पुढच्या माणसाची बाजू तरी ऐकून घेतली पाहिजे, त्याला वकील द्यायची संधी दिली पाहिजे, त्याचं पुरावा तपासलं पाहिजे ती. पण ही निर्लज्जम सदासुखी लोक आहेत, मला असं वाटतंय की ह्या तालुक्यातली निवडणूक यंत्रणा ही पूर्ण मॅनेज आहे. ह्या लोकांनी ठरवलंय, ही लोक सर्वसामान्य लोकांच्यावर दबाव प्रशासन टाकतंय की कुणाला मतदान करा आणि कुणाला करू नये. जी लोक विरोधात मतदान करणार आहेत, जी लोक त्यांच्या बाजूने मतदान करणार नाहीत, त्यांना अशा प्रकारच्या नोटिसा काढल्यात. जर तुम्हाला नोटीस काढायची होती, जर तुम्हाला हद्दपार करायचं करायचं होतं तर तुम्ही कायद्याला धरून केलं तरी काय अडचण नाही. आमचं म्हणणं ऐकलं गे मा मांडून घेतलं असतं, ऐकून घेतलं असतं तर आम्ही मान्य केलं असतं की बाबा तुम्ही कायदेशीर प्रक्रियेने जाताय. पण कुठलीही कायदेशीर प्रक्रिया ह्या लोकांनी अवलंबलेली नाही. त्यामुळे ही लोक ही हेतू पुरस्कर कुणाचं तरी ऐकून, कुणाचे तरी चार शिळ्या तुकडं खाऊन, कुणाचे तरी पैसे खाऊन ही कारवाई करतात. त्यामुळे ह्या लोकांनी ध्यानात ठेवा की तुमचं पण दोन नंबर काय काय आहे ते मला माहीत आहे. कोण कुठं मुरुम ओढतो, कोण कुठं वाळू ओढतो, त्याचा हप्ता कुणाला मिळते ती, कुठं जुगार अड्डा चालू आहे, कुठं मटकाचा अड्डा चालू आहे, त्याचा हप्ता कुणाला मिळते ती. मला तुम्ही गोळ्या घाला, नाहीतर मी उद्यापासून ही सगळं काढायला चालू करतोय, कुणाला कोण हप्ता देतोय. आता तुम्ही तालुक्यात तुमच्या व्यवस्थित वागा, तुम्ही कायदेशीर पद्धतीने वागा, नाहीतर माझी पण नजर तुमच्यावर आहे. तुम्ही माझं काय वाकडं करायचं ते करा, पण लक्षात ठेवा तुम्हाला आता सोडणार नाही.
शिवशक्ती सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष प्रमोद मांडवे गेली दहा पंधरा वर्ष झालं आपण बघतोय त्यांचं काम, कार्यकाल. आज ते यशस्वी उद्योजकसुद्धा आहेत, पण त्यांना वारंवार गेली दहा बारा वर्ष असाच त्रास दिला जातोय. त्यांनी काय कुठं खून, मारामाऱ्या, गँगवॉर अशा काय गुन्ह्यात त्यांची हात नाही, तरी पण प्रशासन असो आहे, तुमच्या तहसीलदार असू द्या, प्रांत असू द्या, वारंवार त्यांना त्रास देतात. तर असंच कुठंतरी हे कुठं धाब्यावर नेऊन ठेवलं आहे का आज प्रशासन खरंच धाब्यावर आहे, ह्या गोष्टी तपासल्या पाहिजेत आपल्याला. कुणाच्या दावणीला कोण आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण बोलता येत नाही. आणि प्रत्येक गरिबाला हा त्रास होतोय, पण को पुढं कोण येत नाही. आणि अशी माणसं पुढं आली की त्यांना असं कुठेतरी राजकीय कचाट्यात, खोट्या गुन्ह्यात अडकवायचं. तर अशा व्यक्तींना आपण संपूर्ण ताकद दिली पाहिजे आणि प्रशासन खरंच धाब्यावर आहे का धाब्यावर नेऊन ठेवलं आहे हे बघितलं पाहिजे. नमस्कार.